मुलीच्या उपचारासाठी हिंदू धर्मातून पुन्हा मुस्लिम धर्मात जाण्याचा निर्णय घेणारे शिवराम आर्य यांच्या कुटुंबियांची मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख mangesh chivate यांनी अहमदनगर येथे भेट घेतली. शिवराम यांची मुलगी अश्विनीच्या मेंदूत गाठ तयार झाल्याने तिच्यावर उपचारासाठी लाखो रुपयांचा खर्च येणार होता. मुख्यमंत्री सहायता कक्षाच्या वतीने शस्त्रक्रियेसाठी 2 लाख रुपये देण्यात आले. सोबतच अश्विनीच्या पुढील शिक्षणासाठी Dr. Shrikant shinde फाउंडेशनच्या माध्यमातून आर्थिक मदत देण्याचेही आश्वासन यावेळी चिवटे यांनी दिले. दरम्यान अश्विनीचे वडील शिवराम आर्य यांनी मदत केल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे आभार मानले आहेत.
नमस्कार सर्वांना, ससना जय महाराष्ट्र. आपल्या नगर शहरातील शिवमन आर्य जे आहेत त्यांची ही लहान बच्चू अवघ्या मला वाटतं 5-6 वर्षाची आहे आणि तिला मेंदूमध्ये गाठ आली होती.
हो.
मेंदूच्या शस्त्रक्रियेसाठी तात्काळ अर्थसहाय्याची आवश्यकता आहे अशी माहिती मला या ठिकाणचे नगरसेवक श्री धनुभाऊ जाधव यांनी दिली आणि त्यानंतर शिवमन आर्य सरांशी देखील त्यांनी आमचं बोलणं करून दिलं. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कानावर आम्ही ही गोष्ट टाकली की असा असा विषय आहे आणि आपल्याला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून अर्थसहाय्य करण्याच्यासाठी एक विनंती त्यांची आली आहे. एक क्षणही न दवडता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला आदेश दिले की तात्काळ सोपस्कार कागदोपत्रे वगैरे जे काय असतात ते नंतर करा, पण तात्काळ या बाळाचे प्राण वाचले पाहिजे, त्याची शस्त्रक्रिया पैशाअभावी थांबू नये याच्यासाठी जी जी काही आवश्यक कार्यवाही आहे ती करा. त्यानंतर आपल्याला सगळ्यांना सांगायला मला आनंद होतोय की अवघ्या 24 तासामध्ये या अश्विनीवर ज्या रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया पार पडत होती त्या रुग्णालयामध्ये रक्षा हॉस्पिटलमध्ये आपण 2 लक्ष रुपये मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून गेल्याच आठवड्यामध्ये वितरित केलेले आहेत आणि त्यामुळे अश्विनीची शस्त्रक्रिया यशस्वीपणे आणि निर्विघ्नपणे त्या ठिकाणी पार पडली आहे. पैशाअभावी शस्त्रक्रिया थांबली नाहीये आणि या ठिकाणी मी अभिवचन देतो की फक्त इथंच न थांबता येणाऱ्या काळामध्ये अश्विनी आर्यमन असेल, शिवराम आर्यमन असेल, या कुटुंबाला जी जी काही वैद्यकीय उपचाराच्यासाठी आवश्यक मदत लागेल ती सगळी मदत आपण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून करणारच आहोत. मात्र सोबतच त्यांना काही येणाऱ्या काळात शैक्षणिक देखील जी मदत लागेल ती देखील आपण श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून करणार आहोत.